छोट्याशा कामासाठी आम्ही गावात गेलतो, पण आमचं काम काय झालंच नाही. पप्पाने आम्हाला रोडला सोडले आणि पुढे गेले लाडूला घेऊन. मी आणि दाद्या चाललोय चालत. मस्त असं सकाळचं कवळं कवळं ऊन पडलंय.
हनुमानजी.
लांब जा तिकडे. लावणार आहे मी केसाला मेहंदी. तर मी जूनमध्ये मेहंदी लावली होती भावाच्या लग्नाच्या वेळेस, त्याच्यानंतर आत्ताच पार्लरला तर काही गेलेच नाही. तर कुठं जायची तयारी चालू आहे, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. मेहंदी लावते बाळा. हा मेहंदी. मेहंदी लावायला आता सध्या इथं कोण उपलब्ध नाही, त्यामुळं हम खुद लगाएंगे येडावाकडा. हा हा, गार गार लागते. हम क्या करेंगे, पूरा लगा के आपको दिखाएंगे. चलो बाय.
मी स्वतःच स्वतःला मेहंदी लावून घेतलेला आहे. अगदी 4-5 मिनिट. समू, पाऊस आलाय का? अरे च्या. समर्थला जी मी माझी उरलेली मेहंदी थोडीशी लावली होती ना, असं फिर ना, कसं झालं बघा, चकली खातोय. उद्या छान दिसल. काव ये जल्दी खाओ. ये तो उंदीर चूहा चकली खा रहा है, चकली. आता वाट बघते की माझं डोकं कधी वाळतंय, कधी धुवून झालंय मला. किचनमध्ये आले आणि देवघराकडे लक्ष गेलं नाही असं तर होतच नाही. ये हमरे आज की देवपूजा. पाणी देतोय ना, पहिलं खाऊन घे पूर्ण, मग जा. बकेट कुठं आहे ब्ल्यू? तो तिथं पहिले स्टूलच्या पलीकडे आहे. नको, बूट उन्हाला ठेवला होता मी वाळायला, ठेवून ये जा पटकन. जेव्हा मी उन्हाळ्यात सुट्टीत असं मग ह्या जूनला लावलं होतं आपण. जानू दिदी आलती का गेल्या वर्षी रे आंबा? दुसरीत ना? हा, म्हणजे ह्या जूनला एक वर्ष झालंय, इतका मोठा झालाय आंबा. मला वाटते तू 7 किंवा 6 क्लासला जाईपर्यंत ह्या आंब्याला आंबे लागतील. काय ग पिल्लू? हा, गुगीला पाणी दे, जाओ. ले. हा, गुगी को बोल, मैं आ रहा हूँ गुगी. मन गुगीला, गुगी मैं आ रहा हूँ, <laughs> आ रहा हूँ पानी लेके. <laughs> दादाला दे, दादा ठेवून येते गुगीला. दादा जा रे. आ, तुझं काम संपलं आता, इथून पुढे दादाचं काम. तू इथंच थांब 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 थांब, दादा येते ठेवून. सम थांब, पिते का बघ, अजून तिला लागलं तर अजून ठेवायला येते. नको, नो नो, नको. तुझे ते ही लय लागतात रे काड्या, खुरट लय लागतंय. नाही लागत, ऐकते का बघ ही पोरग. गोगी लय फेवरेट आहे त्याची. कधी वाळते ते बघते मी. 1:15ला लावले, आता वाजलेत 2:30. कधी एकदाच पिते का? गोगीला पाणी देत आहेत समर्थ सम्राट. पेत नसली तर घेऊन ये, नाही पिणार ती. काय लाडू आत येऊ कशाला? भूक आया भिलं तुला. जा त्याची दुधाची बॉटल घेऊन ये. मेहंदी लावल्यामुळं डोकं दुखतंय, तर चला म्हणलं आता चहा पिऊया. ननंदबाई पण आलेत, दोघीसाठी मस्त असा चहा बनवते.
खूप डेंजर तापते ही शेगडी. शेगडी बंद करून शिजायला ठेवले, कारण लय तापते ही शेगडी. नाही झाली केस लाल?
तुझ म्हणते की स्वतःला दिसत नाही, दुसऱ्यांना दिसत. डोक्यावरती गेलंय पण केसावरतीच नाही.
<laughs> स्वतःला दिसतच नाही, दुसऱ्यालाच दिसते रे बाळा, म्हणून तर तुला विचारते.
काही तर लाल आहे.
जाऊ दे, लाल नका होईना पण चांगलं त्याला पोषक तत्व तर मिळतील की.
हा, झाली थोडी थोडी तुझी लाल.
झालेत ना, उन्हात गेल्यावर चांगले दिसतात.
<laughs> बूम.
अरे नको रे. मेहंदी लावल्यानंतर केस बघा आणखीन विचरले नाहीयेत. नमस्कार पाहुणं म्हणतोय होय. तिला समजते का तुझं नमस्कार पाहुणं? खाजवते. नमस्कार. आगाव कुठला. समुन्या, समुन्या, लाडू काय म्हणते माहितीये का सीता गीताला? नमस्कार पाहुणं. सीता गीताला ना नमस्कार पाहुणं म्हणते लाडू. येते अलीकडे थांब. तर आम्हाला एक मिनी ब्लॉग अपलोड करायचा आहे, त्यासाठी आम्ही आता रोडकडे आलोय. गेली तिकडे, गेली स्कूटी. ए गाडी आली, गाडी आली, मागे सर, ये इकडं ये पण. नमस्कार पाहुणं. सीता गीताला ना नमस्कार पाहुणं म्हणतोय. आणि तसं बी लय दिवस झालं ना फोडणीचा भात बनवलाच नव्हता. हळद टाकल्याशिवाय तर फोडणीचा भात वाटतच नाही, पिवळं झाल्याशिवाय. आमची कोथिंबीर, डाळ आणि तांदूळ. एक नंबर. थोडा असं शिजवते, नंतर टोपण लावूया.
काय चाललंय?
भूर जायची तयारी चालू आहे.
अच्छा, मामाच्या गावाला. आणि इकडे टक्कू मुक्कू झोपलाय बिनजेवता.
मामाच्या गावाला पुरी वापस यायला माहेरावरून आणि मी निघाले आता.
वाव.